जास्त प्रॉपर्टी इकडे सेल केलेले आहेत.
सर, प्रॉपर्टी तर बऱ्याच ठिकाणी इंटरनॅशनलमध्ये मिळतात, दुबई, बातुमी अशा बऱ्याच कंट्रीमध्ये मिळतात. तर मग वाय पटाया, फक्त पटायाच का?
खरं आहे, चांगला प्रश्न आहे. अं, दोन तीन गोष्टी मी सांगेन. म्हणजे दुबईशी कम्पॅरिझन नाही, दुबई त्याच्या जागी योग्य आहे, पण पटायाच्या मी खासियत तुम्हाला सांगेन की एकतर बारा तेरा शहरामधून डायरेक्ट आता फ्लॅट फ्लाईट चालू आहेत आपल्या बँकॉकसाठी. म्हणजे पूर्वी नऊ होते, आता पुणे, सुरत असे शहरं वाढली आहेत की तुम्ही जाय डायरेक्ट जाऊ शकता पटायाला. आणि तुला तर माहीतच आहे की तुम्ही आज ठरवलं तरी कुठला विजा नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. वातावरण जर पटायाचं म्हणलं तर कोकणासारखं वातावरण आहे, असं काही दुबईसारखं रखरखत ऊन नाही आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, अं, पटायाचं जे चलन आहे बात, ते अं, साधारणपणे आता टू पॉईंट सेवन रुपीजच्या आसपास आहे. आम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस ते one point six one point seven पर्यंत होतं. सो ही करन्सी ॲप्रिसिएशन हे जे आहे हे आता तरी फक्त थायलंडमध्येच आहे. दुबईचा विचार केला तर पंचवीस रुपये अं, दिराम आहे आता. आणि जर आपण कम्पेअर केलं की म्हणजे बात जास्त वाढेल का दिराम जास्त वाढेल, तो बातचा वाढायचा रेट जास्त आहे, कारण दो टू पॉईंट सेव्हनचे पाच रुपये होऊ शकतात, पण पंचवीसचे सत्तावीस व्हायला वेळ लागेल. आणि अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन हजार एकोणतीस पासून अं, थायलंडमध्ये कसिनो ओपन होत आहे की जे दोन हजार एकोणतीसला आणि जिथं पटायामध्ये आपले प्रोजेक्ट्स आहेत, जॉमटियन नावाचा एरिया आहे, तिथंच ओपन होत आहेत. त्यामुळे जे ॲप्रिसिएशन दोन हजार एकोणतीस पासून बूम होईल ते अ, आतापासूनच आपण त्याचं हे पाहतोय. सो आणि बँकॉकमध्ये कसिनो नाही आहे, पटायामध्ये आहे. त्यामुळे जो टुरिस्टचा ओघ असेल तो पटायामध्ये जास्त असेल. त्याचबरोबर जे तीन एअरपोर्ट आहेत, बँकॉकमध्ये दोन आणि आता पटायामध्ये एक एअरपोर्ट, हे तिन्ही एअरपोर्ट एकमेकाला जोडायचं काम चालू आहे. ते सुद्धा दोन हजार एकोणतीसच्या आसपास होईल. त्यामुळे दोन हजार एकोणतीस पर्यंत जर आपण इन्व्हेस्ट केला तर जे ॲप्रिसिएशन आपल्याला मिळेल. आता आपले काही मेंबर आहेत, मंगेश आराध्य आहे, आताच गडहिंग्लजच्या काही लोकांनी आपल्याकडे फ्लॅट घेतला. सो त्यांचं ॲप्रिसिएशन पाहता तीन वर्षामध्ये, त्या- अर्थात कोविड होता, पण तीन वर्षामध्ये साधारणतः दुप्पट ॲप्रिसिएशन झाले. त्यामुळे पटाया.
Yes sir.
सर्वांना सांगायला मला आवडेल की पुण्यातून या फेब्रुवारीपासून आठवड्याला सात फ्लाईट्स, डायरेक्ट फ्लाईट सुरू झालेले आहेत.
Great great great.
So ते सुद्धा एक ॲडव्हान्टेज आहे पुणे कनेक्टिव्हिटीचा. माझा दुसरा प्रश्न आहे सर, प्रॉपर्टी जर पटायामध्ये घेतोय तर आपलं अ, जे पेमेंट वगैरे ते कसं असतं तिथे?
पेमेंट म्हणजे जसं आपण इथं पेमेंट करतो तसंच, फक्त इंटरनॅशनल पेमेंट करताना तुम्हाला रिझर्व्ह बँकेने काही रिस्ट्रिक्शन घातले. तुम्हाला एका वर्षामध्ये पावणे दोन कोटीच्या आसपासच पेमेंट तुम्ही पाठवू शकता. सो आपला प्रोजेक्ट जो असतो तो साधारणतः चार पाच वर्षामध्ये जर तुम्ही बुकिंगला घेतला तर, सो ते काय आपण बँकेतून एच डी एफ सी बँकेतून पेमेंट पाठवू शकतो. जसं आपण इकडे बिल्डरला देतो, थोडीशी प्रोसिजर आहे ती काय स्विफ्ट फॉर्म वगैरे असतो, ते बँक करून देते आपल्याला. तुम्ही एकदा इन्व्हॉइस दिलं की बँक हेल्प करते.
काही इतर मार्ग सुद्धा अवेलेबल आहेत त्यात?
सगळे मार्ग अवेलेबल आहेत, <laughs> सगळे मार्ग अवेलेबल आहेत.
येस सर. सर, तिथलं जे रेंटल इन्कम आहे अ, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
रेंटल इन्कम जर आपण पुण्यात प्रॉपर्टी घेतली रेसिडेन्शियल तर आपल्याला टू पर्सेंट ते two point five percent, maximum three percent काही ठिकाणी मिळतं. पण इथं तुम्ही जर चेक केलं तुम्हाला seven to eight percent rental income guaranteed मिळतो. काही बिल्डर तुम्हाला पाच पाच वर्षाची रेंटल गॅरंटी देतात आणि काही प्रोजेक्ट असे आहेत जसं आपलं आपले जळगावचे विनीत जोशी आहेत, त्यांनी आपल्याकडे फ्लॅट कोविडच्या मध्ये घेतला होता. त्यांचा फ्लॅट गेले तीन वर्ष रेंटवर आहे आणि आपणच तो रेंटवर दिलेला आहे आणि दर तीन महिन्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतात. सो सोपं आहे रेंटल. काही ठिकाणी जसं कॅनडा आहे किंवा रशिया आहे, इकडे एक एक वर्षाचा रिटायरमेंट विजा मिळतो पन्नास वर्षानंतर. हे लोक इकडे येऊन आपले यांच्या ह्यांनाच आपण रेंटलनं प्रॉपर्टी देतो आणि ह्या कॅनेडियन ब्रोकर, रशियन ब्रोकर हे सगळे आपल्या टचमध्ये आहेत. सो त्यांच्या थ्रू सुद्धा आपण प्रॉपर्टी रेंटवर देतो.
Yes sir. माझा दुसरा प्रश्न आहे की अ, पटायामध्ये प्रॉपर्टी परचेस करत असताना प्री परचेस प्रॉपर्टीज आहेत की रेडीमेड प्रॉपर्टीज आहेत, कशा प्रकारचे प्रॉपर्टीज तिथे अवेलेबल आहेत?
सगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टी आहे. तुम्हाला जर इमिजिएट इन्कम पाहिजे असेल तर तुम्ही, किंवा राहायचं असेल जाऊन अधूनमधून, तर तुम्ही रिसेलच्या प्रॉपर्टी घेऊ शकता ज्या ऑलरेडी रेडी आहेत. पण मी तुम्हाला असं सांगेन की तुम्हाला ॲप्रिसिएशन पाहिजे असेल, एकदम पैसे भरायचे नसतील तर अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला रेट पण चांगला मिळतो. दुसरी गोष्ट, एकदम पैसे द्यायची गरज पडत नाही. साधारणतः चार पाच वर्षाचा तुम्हाला वेळ मिळतो पैसे द्यायला आणि सुरुवातीला घेतलेला रेट आणि तुम्ही जेव्हा पजेशन मिळतं तेव्हाचा रेट खूप फरक असतो. सो तुम्ही तर अनुभवलंच आहे, तुम्ही स्वतः आला होता. सो आता मुद्दाम सांगतो की पुढच्या दोन महिन्यामध्ये एक प्रोजेक्ट लॉन्च होतोय की ज्याच्यामध्ये दोनच बिल्डिंग आहेत आठ आठ फ्लोअरच्या आणि खूप कमी रेट आहे ॲज कम्पेअर टू जे आता ऑलरेडी ॲप्रिशिएट झालेले प्रॉपर्टीज आहेत. सो ज्यांना अपॉर्च्युनिटी आहे की पुढच्या अं, दोन तीन महिन्यामध्ये तुम्ही प्रॉपर्टी बुक करू शकता. त्याच कंपनीचा प्रोजेक्ट आहे, ग्लोबल टॉप नावाची कंपनी आहे, त्यांचाच आहे.
ओके सर, याच्यामध्ये काही इन्स्टॉलमेंट आणि easy E M I option असे काय अवेलेबल आहे?
नाही, तुम्हाला काय असतं, अं, काही बिल्डर तुम्हाला स्कीम देतात, म्हणजे लॉन्च झाला प्रोजेक्ट की सुरुवातीला तुम्ही पंचवीस टक्के भरायचे, पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस टक्के आणि पजेशनला पन्नास टक्के. हे प्रत्येक बिल्डर वाईज वेगवेगळ्या स्कीम आहे आणि आपण एवढे फ्लॅट विकले, सो आपण समोर असलो की काही गोष्टी कस्टमाइज सुद्धा करता येतात. म्हणजे आताच आम्ही गडहिंग्लजच्या लोकांना विकला, त्यांना एकदम पंचवीस टक्के भरणं शक्य नव्हतं, तर पहिले पंचवीस टक्के आपण त्यांना दर महिन्याला पाच पाच टक्के असे पाच महिन्यात पंचवीस टक्के करून दिले, कारण आपण भरपूर फ्लॅट विकल्यामुळं आपल्या शब्दाला मान आहे तिथे.
दोन हजार सतराला मी जेव्हा सुरुवातीला अ, पटायामध्ये गेलो होतो, बँकॉकमध्ये गेलो होतो, त्यावेळेला एक रुपये पन्नास पैसे अ, ला एक भात मिळायचा. आता दोन रुपये सत्तर पैसे मिळतो. सर, तुम्हाला काय वाटतं की दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत काय रेटपर्यंत येईल तसं?
या रेटनं जर आपण बघितलं आणि ॲज पर गुगल जर बघितलं, कसिनो नव्हते येणार त्यावेळेस पुढच्या दोन वर्षामध्ये चार रुपयेपर्यंत जाणार असं गुगल सांगत होतं. कसिनो आल्यानंतर पाच रुपयेपर्यंत तरी नक्की जाईल, म्हणजे आता आहे त्यापेक्षा डबलच्या आसपास तर नक्की होईल.
याचा बेनिफिट प्रॉपर्टी व्हॅल्युएशनमध्ये कसं होईल सर?
शंभर टक्के होतं, कारण तिथं तुम्ही प्रॉपर्टीची बातमध्ये घेता, सो बातचं ॲप्रिसिएशन वाढलं, तुम्ही विकल्यानंतर जो बात तुमच्या अकाउंटला येईल, तुम्ही जेव्हा कन्वर्ट करून इंडियामध्ये आणता त्यावेळेस तुम्हाला जो रेट इंडियाचा आहे तो जास्तच आहे, तो फायदा म्हणजे करन्सी ॲप्रिसिएशन म्हणतो ना आपण, तो बेनिफिट आहेच आहे. तीन प्रकारचे ॲप्रिसिएशन आहे. एक तर कॅपिटल ॲप्रिसिएशन जे आपल्याला अं, खूप चांगल्या प्रकारे मिळतं, कारण मागणी खूप जास्त आहे, त्या मानानं पुरवठा कमी आहे, कारण युकेचे इस्रायलचे बिल्डर आहेत. त्यामुळे तुम्ही जर कन्स्ट्रक्शन बघितलं तर आपल्याकडच्या five star seven star properties त्यासारखं कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळं कॅपिटल ॲप्रिसिएशन चांगलं आहे, सेकंड रेंट चांगला आहे आणि third is currency appreciation. So तीन गोष्टी जर आपण पाच वर्ष प्रॉपर्टी होल्ड केली आपण तर पाच वर्षामध्ये हंड्रेड पर्सेंट ॲप्रिसिएशन व्हायला हरकत नाही.
Great, great. प्रेक्षकांमधून जर कोणाला काही क्वेश्चन असेल तर हात वरती करून अ, विचारायचं आहे. Yes sir.
नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. मस्त, श्रीमंत.
धन्यवाद. अ, सर, माझे काही मित्रांकडून मी आज इनपुट्स असे ऐकलेत की आपण दुबईमध्ये जेव्हा प्रॉपर्टी इन्व्हेस्ट करतो तेव्हा तिकडून जे रिटर्न्स येतात ना पैसे, तेव्हा काही अडचणी येतात म्हणाले, ता- तांत्रिक किंवा काही गव्हर्नमेंटच्या पॉलिसीनुसार, असं काही इथे आहे का काही?
नाही, दुबईमध्ये प्रॉब्लेम असा आहे की दुबईमध्ये लोकांनी प्रॉपर्टी घेतल्या, काही काही लोकांनी तर इतका मूर्खपणा केला की इथं सांगितलंच नाही प्रॉपर्टी घेतली आणि तिकडे जाऊन क्रेडिट कार्ड स्वाईप केले. सो तर आणि आपलं इन्फोर्समेंट ईडी जे आहे त्यांचा दुबई बरोबर करार आहे आणि आता असं कळालं की ह्या ज्या लोकांनी प्रॉपर्टीज घेतल्यात त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू आहे. आपल्याकडे एक लूपहोल असा आहे की आपण काय करतो की तिथं गेल्यानंतर आपण थाई कंपनी फॉर्म करतो. एका कंपनीच्या नावावर एक म्हणजे फ्लॅट, आणि विकताना ती कंपनीमध्ये दोन जे डायरेक्टर असतात त्यांनी रिझाईन करायचं आणि आम्ही दोघांनी तिथं एंट्री करायची. त्यामुळे विक्रीचा एकतर हे पडत नाही तुम्हाला, म्हणजे काय म्हणतो ॲग्रीमेंटचा खर्च पडत नाही. आणि थाई कंपनी असल्यामुळं इंडियन गव्हर्नमेंट थाई कंपनीची डिटेल नाही मागू शकत.
मग याचा डायरेक्टली आपल्या इन्कम टॅक्सवरती पण बेनिफिट होत असेल.
दोन गोष्टी आहे सर. एक, तुम्ही जर हंड्रेड पर्सेंट व्हाईट न गेला तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण ॲज पर रिझर्व्ह बँकेच्या रूलनुसार तुम्ही खरेदी करता. तुम्ही जर कॅश कॉम्पोनंट न केला तरी सुद्धा प्रॉब्लेम येत नाही, कारण थाई कंपनी फॉर्म करतो. सो तिथं दोन प्रकारचा कोटा आहे. कुठलाही प्रोजेक्ट असेल तर फिफ्टी वन पर्सेंट हा थाई कोटा आहे आणि फोर्टी नाईन पर्सेंट हा फॉरेन कोटा आहे. फिफ्टी नाईन पर्सेंट हा नव्वद पंच्याण्णव पर्यंत जाऊ शकतो, फोर्टी नाईन पर्सेंट वाढू शकत नाही. सो कुठल्याही प्रोजेक्टमध्ये थाई लोकांचा तेवढा अधिकार आहेच की ते फिफ्टी वन पर्सेंट घेतात. Yes, thank you.
Thank you sir.
Next अजून कोणाला आहे question? Yes ma'am.
Sir, is there any minimum amount required to invest?
तसं मिनिमम अमाऊंट म्हटलं तर सतरा लाख बात आता चालू आहे. रेसॉर्ट लाईक लिव्हिंग जे प्रोजेक्ट आहेत सतरा लाख बात तुम्ही इंटू टू पॉईंट सेवन करा, ते मिनिमम अमाऊंट आहे. दोन प्रकारच्या प्रॉपर्टी असतात, एक रेसॉर्ट लाईक असतात आणि एक हाय राईज बिल्डिंग असतात. हाय राईज बिल्डिंग ह्या सिटीच्या जवळ असतात, रेसॉर्ट लाईक थोड्याशा आउटसाईडला असतात. दोन्ही रिक्वायरमेंट आणि दोन्हीकडे सुद्धा क्लायंट फुल आहे.
दोन्हीमध्ये अप्रिसिएशन सेम असतं?
सेम आहे, सेम आहे, सेम आहे. कारण रेसॉर्टचं किंमत कमी असते, त्यामुळे तेवढं त्या किमतीनुसार भाडं मिळतं. इकडे किंमत जास्त असते, भाडं पण त्याच रेशोमध्ये मिळतं.
Thank you, sir.
Yes. Loan तिकडे करतच नाही. ई एम I लोक बिल्डर ई एम I देतात ना, म्हणजे पेमेंट स्कीम देतात, त्यामुळे लोन आजपर्यंत कुणी केलं नाही. इकडे लोक जर लॅब करत असतील तर माहीत नाही, पण तिकडे तर लोन मिळत नाही दुबईसारखं.
लोनची फॅसिलिटी जी आहे ती पर मंथ म्हणजे ई एम I तुम्ही जसं म्हणताय ती पाच वर्ष दहा वर्षासाठी देतात की पाच वर्ष?
पाच वर्ष, पाच वर्ष. या प्रत्येक बिल्डरचं वेगवेगळं आहे शेड्यूल आणि प्रोजेक्टची आता स्टेज काय आहे याच्यावर सुद्धा अवलंबून आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
प्रॉपर्टी पजेशन हे किती वर्षापर्यंत असतं?
म्हणजे कळलं नाही.
प्रॉपर्टी आपण जर बुक करतो, प्रोजेक्ट एखादा स्टार्ट होतोय,
स्टार्ट हे घेतल्यापासून पजेशन किती दिवसात असतं?
हा, किती दिवसात असतं?
प्रॉपर्टी काय स्टेजला आपण घेतोय? जर पाच वर्षामध्ये प्रॉपर्टी हँडओव्हर होणार असेल आणि आपण जर अडीच वर्ष राहिले असताना घेतली तर त्यावेळी पजेशन मिळतं. आपण लॉन्च व्हायच्या अगोदर घेतली तर तिथून पुढे पाच वर्ष लागतात. प्रोजेक्टची स्टेज काय आहे त्यानुसार आणि आपण कुठल्या लेवलला एंटर होतोय त्यानुसार आपल्याला पजेशन मिळतं.
आपण म्हणताय की सुरुवातीला जर आपण घेतोय ही प्रॉपर्टी तर ते आपल्याला बेनिफिशियल राहील.
हम्म. शंभर टक्के, शंभर टक्के.
सरांचे तिथं वर्षभर रिप्रेझेंटेटिव्ह असतो. तुम्ही कधीही बँकॉक पटायला जाल तर त्यावेळेला ते तिथे दाखवत असतातच. पण सर सुद्धा दर दोन तीन महिन्याला तिथे अवेलेबल असतात. त्यांची प- पुढची व्हिजिट ही वीस नोव्हेंबरला, राईट?
नाही, सोळा.
सोळा नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर सर तिथे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी बघायच्या आहेत, स्वतः सर बरोबर असतील.
म्हणजे माझ्या बायकोलाही माहीत नव्हतं, आता कळलं.
अरे <laughs> सॉरी, सिक्रेट बाहेर आलं.
जाणार आहे माहीत होतं पण तारीख माहीत नव्हती.
<laughs> ओके, तर अ, ज्यांना कोणाला व्हिजिट करायचं असेल त्यावेळेला सुहास सर सुद्धा अवेलेबल असेल. तर नेक्स्ट मंथमध्येच आहे प्लॅन, सोळा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर स्वतः सर तिथं अवेलेबल आहेत.
जे लोक रिअल इस्टेटमध्ये काम करतात, म्हणजे इंटेरियर असू दे, रिअल इस्टेटचा कुठलाही पार्ट असू दे, यांनी प्रोजेक्ट प्रॉपर्टी घ्या किंवा नका घेऊ, पण मी असं सांगेन की बघायला नक्की या. म्हणजे राजेंद्रने बघितले आहे, जलजने बघितलेले आहे, अजून बरेच लोक आहेत की ज्यांनी बघितलेले आहे. आणि मी मगाशी म्हणलो तसं सेवन स्टार म्हणजे आपल्याकडे हॉटेल असतात त्याच्यापेक्षाही जोरदार प्रॉपर्टी असते. म्हणजे तुम्ही विचार करा, सिक्स्टी फाय फ्लोअरला असा बाहेर आलेला swimming tank, you cannot imagine की असे अशा प्रॉपर्टी आपल्याकडे तिकडे आहेत. किंवा रिसॉर्ट लाईक लिव्हिंग आहे, आठ आठ फ्लोअरच्या बिल्डिंग आहे आणि खाली पाच पाच एकरचे स्विमिंग टँक्स आहेत. सो you cannot believe की तिथं आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. काय काय स्विमिंग टँकमध्ये तर आर्टिफिशियल लाटा तयार केलेल्या आहेत. सो खूप बघण्यासारखं आहे. ज्यांना कोणाला इकडे इंटिरियरचं काम करत असतील त्यांनी तर नक्की बघायला या, इकडे खूप छान स्कोप आहे. मी पुढच्या महिन्यात निघालोय, अजून तिकीट स्वस्त आहे, उदयने पॅकेज पण डिझाईन केलेलं आहे. सो इथल्या इथं रेफरल द्या. Thank you,
Yes sir, thank you, thank you Suhas sir, खूप चांगली माहिती दिली आहे तुम्ही. पुन्हा एकदा धन्यवाद sir. Thank you, thank you.
thank you so much,
Yes, over to you sir, Sunil sir.
Thank you sir, खरंच खूप छान माहिती तुमच्याकडून मिळाली.
thank you.
A,